badlapur आत अट्टल चोरट्याला उल्हासनगर क्राईम ब्रँचनं बेड्या ठोकल्यात. त्याच्या चौकशीत सोनसाखळी चोरी आणि बाईक चोरीचे एकूण 4 गुन्हे उघड झालेत. तुषार उर्फ प्रेम व्यंकटेश ढगे असं या 23 वर्षीय चोरट्याचं नाव असून तो वांगणीला राहणारा आहे. त्याने badlapur पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोनसाखळी चोरी केली होती. तसंच badlapur पूर्व, हिल लाईन आणि Ambernath पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दुचाकी चोरल्या होत्या. त्यामुळे क्राईम ब्रँच त्याच्या मागावर होती. हा चोरटा शनिवारी खरवई परिसरात येणार असल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँचचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे, शेखर भावेकर, सुरेश जाधव आणि रेवनाथ शेकडे यांच्या पथकानं सापळा रचून तुषार ढगेला ताब्यात घेतलं. त्याच्या चौकशीत त्यानं badlapur पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक सोनसाखळी चोरी तसंच badlapur पूर्व, हिल लाईन आणि Ambernath पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका बाईक चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून 15 ग्रॅम वजनाचं सोन्याचं मंगळसूत्र आणि 3 दुचाकी असा एकूण 1,64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तुषार याच्यावर यापूर्वीही जबरी चोरी, घरफोडी, मोटारसायकल चोरी, सोनसाखळी चोरी असे 15 गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.